अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे शनी जयंती, ज्याला आपण शनीश्वर जयंतीसुद्धा म्हणतो. त्याचबरोबर उद्या सोमवती अमावस्यासुद्धा लागणार आहे. तर अमावस्या ही दुपारी लागणार आहे 12 वाजून 12 मिनिटांनी. त्याच्यानंतर परवा दिवशी ती संपणार आहे सकाळी 8 वाजून 32 मिनिटाला. तर शनी जयंती ची आपल्याला सेवा काय करायची, त्याच्यानंतर शनी मंदिरात जाऊन शनिदेवांना काय वस्तू अर्पण करायच्या त्यांच्या आवडीच्या, जेणेकरून ज्यांच्या कुंडलीमध्ये शनी दोष आहे तर त्यांचे दोष कमी होण्यासाठी त्या वस्तू शनिदेवांना त्या दिवशी नक्की अर्पण करा आणि सेवासुद्धा नक्की करा. कारण नऊ ग्रहामधला अतिशय महत्त्वाचा तो ग्रह आहे, त्याच्यामुळे आपल्या कुंडलीमधला तो ग्रह मजबूत राहावा यासाठी त्या दिवशी शनिदेवांची जास्तीत जास्त सेवा करायची. सोमवती अमावस्यासुद्धा आहे त्या दिवशी. तर अमावस्याचे काय उपाय करायचे, काय सेवा करायच्या, उतारा घराचा कसा काढायचा, आजारी व्यक्तींचा उतारा कसा काढायचा, त्याचीसुद्धा माहिती मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तो व्हिडिओ नसेल बघितला तर नक्की बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बऱ्याच वेळेस असं होतं ना की घरात एखादा व्यक्ती खूप जास्त चिडचिड करतो, विनाकारण त्या व्यक्तीमुळे घरात भांडणं होतात. त्याच्यानंतर स्वतः तो जीवाला काहीतरी म्हणजे त्रास करून घेतो, सतत चिडचिड चिड, सतत चिडचिड चिडचिड करत राहतो आणि कुठेच त्याचं मन लागत नाही, म्हणजे घरात लागत नाही, बाहेर कुठे मन लागत नाही त्याचं, तो त्याच्याच धुंदीमध्ये असतो. आणि अशा व्यक्तींना अमावस्याच्या दिवशी व्यक्तीला त्याने आंघोळ करायला लावायची, म्हणजे आंघोळ करते वेळेस ते पूर्ण अंगाला लावायला लावायचं. हे तर सगळ्या घरातल्या सगळ्या व्यक्तींनी करायला पाहिजे. याने काय होतं की आपल्या अंगावरले जे काही दोष आहेत ते सगळे निघून जात असतात आणि जे काही किटाणू असतात ते सुद्धा निघून जातात. त्याच्यामुळे याने आंघोळ तर तशी तर रोज करायला पाहिजे, पण बऱ्याच वेळेस आपल्याकडून होत नाही. पण शनिवारी किंवा पौर्णिमेला आणि अमावस्याला याने आंघोळ केलीच पाहिजे. तर काय वस्तू आहे ती आणि कसा त्याचा उपयोग करायचा त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याचे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बऱ्याच वेळेस आणि अमावस्याच्या दिवशी काय होतं की अशा म्हणजे बाहेरची काही बाधा असेल एखाद्या व्यक्तीवर किंवा त्याला बाहेरची काही नजर दोष झालेली असेल तर अमावस्या पौर्णिमा त्या व्यक्तीला खूप जास्त त्रास होत असतो या गोष्टीचा, आणि मग जास्त घरामध्ये किटकिट वादविवाद होत असतात आणि मग एका व्यक्तीमुळे दुसऱ्या घरातल्या व्यक्तींनासुद्धा त्याचा त्रास होतो. तर असं काही असेल तर आपल्याला माहिती आहे की आपण सेवा करतो, इलाज करतो, उपाय करतो, त्याच्याबरोबर हा सुद्धा उपाय नक्की करून बघा, त्याचा नक्कीच त्याचा फरक त्याला जाणवेल.
तर एक वेळेस नाही करायचा, तर वारंवार, म्हणजे आजारी व्यक्ती असेल, बाहेर पीडित बाधलेल्या व्यक्ती असेल तर अशा व्यक्तींना रोज न चुकता, म्हणजे आंघोळ करते वेळेस रोज ही वस्तू त्याला अंगाला लावायलाच लावायची. तो नसेल लावत तर आपण स्वतः त्याला आग्रह करायचा, पण यानं खरंच खूप फरक पडतो. काय आहे तर ते म्हणजे पंचगव्य. बऱ्याचशा सेवेकरांना माहितीसुद्धा आहे, केंद्रामार्फत कुठेही तुम्हाला ते मिळून जातं आणि केंद्रातून ती पंचगव्याची पुडी आणायची, अगदी 10-11 रुपयाला ती पुडी मिळून जाते. पण हे पंचगव्य गाईच्या द्रव्यापासून बनवलेलं असतं. आपल्याला माहिती आहे की गाय ही आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला किती महत्त्व आहे, कारण गाईच्या पोटामध्ये 36 कोटी देवांचा वास आहे आणि तिच्या ह्या द्रव्यापासून हे पंचगव्य बनलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचा अधिक पटीने आपल्याला त्याचा लाभ होत असतो. तर पंचगव्याची पुडी बघा दिसायला अशी दिसते आणि ही तुम्हाला केंद्रामार्फत कुठेही मिळून जाईल. तर याच्यात बारीक असं उटणं, आपण उटणंच म्हणू शकतो, उटणं केलेलं आहे. गाईचे 5 द्रव्य म्हणजे काय, तर गाईचं शेण, गाईचं गोमूत्र, त्याच्यानंतर दूध, दही, तूप अशा गाईच्या द्रव्यापासून हे पंचगव्य तयार केलेलं आहे. बारीक याच्यात अशी पूड आहे त्याची आणि ती आपल्याला आपण उटणं कसं लावतो अंगाला तसं उटण्यासारखी पूर्ण अंगाला लावायची. आणि हे लावते वेळेस गायत्री मंत्र म्हणायचा, गायत्री मंत्र म्हणायचा आणि नंतर मग आंघोळ करायची. तर जेव्हा आपण साबण वगैरे अंगाला लावतो त्यावेळेस काय करायचं की अगोदर साबण वगैरे अंगाला लावून घ्यायची, त्याच्यानंतर हे पंचगव्य लावायचं आणि त्याच्यानंतर मग आंघोळ करायची. म्हणजे हे लावल्यावर साबण लावायची नाही, अगोदर साबण लावून घ्यायची. तर हे असं पंचगव्य अंगाला लावायचं, घरातल्या प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक मुलाबाळाला सुद्धा लावायचं. आणि उद्या तर अमावस्या आहे, त्याच्यामुळे याने आंघोळ करायला अजिबात विसरू नका, अतिशय महत्त्वाचं आहे. तर हे पंचगव्य आपण याने आंघोळ जर केली तर आपल्याला तीर्थस्नानाचं सुद्धा पुण्य मिळतं, मनशांती आपल्याला लाभत असते. त्याच्यामुळे हे पंचगव्याने आंघोळ करणं खरंच खूप जास्त लाभदायक आहे आणि याने पीडित बाधित व्यक्तींना तर याचा खूप जास्त फायदा होतो. तर नक्की आणून घ्या आणि याने आंघोळ करा. तर उद्या जर नाही जमलं तुम्हाला आणायला तर परवा दिवशीसुद्धा अमावस्या आहे दिवसभर, तर परवा दिवशीसुद्धा याने आंघोळ करू शकता. आणि उद्या जर जमलं तर उद्या करायची, परवा करायची आणि आजारी व्यक्तींना, पीडित व्यक्तींना तर रोज करायला लावायची. तर नक्की याचा उपयोग करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांचरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.